पिंपरी चिंचवडकरांना आणि तमाम महाराष्ट्रातल्या वारकरी संप्रदायातल्या सर्व वारकऱ्यांना, आपण आत्ता आहोत आळंदी घाटावरती. ही माझ्यासमोर वाहते ही इंद्रायणी माता आहे. तिकडे माऊलींचं समाधीस्थान आहे आणि हे आहे आपण उभे आता हे घाटावरती. पण सगळ्यात दुर्दैवी गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे. मला ॲक्च्युली खरं सांगू तोंडही उघडता येत नाहीये, इतका घाण वास येतोय. ही घाटाची अवस्था बघा इथे, बघा इथेच संडास केलेली, इथेच सगळं लघवी केलेलं, <clears throat> वास सहनही होत नाहीये. मित्रांनो, संत ज्ञानेश्वर महाराजांचे विचार या पावन नगरीत आहेत. आपण आपल्या देवस्थानांची काय अवस्था करून ठेवली. या निमित्तानं आळंदी मंदिर ट्रस्ट आणि आळंदी नगर परिषदेचे जे सी ई ओ आहेत त्यांना हात जोडून विनंती आहे, घाटावरती लोक संडासला बसतात आहेत. पलीकडच्या साईडला नदीची अवस्था बघू शकतो, सगळी जलपर्णी आहे. या पाण्यामध्ये ही सगळी लोक आंघोळ करतात ते, ठीक आहे, पण त्यांना हे माहीत नाही आहे की वरनं सगळं मैला मिश्रित पाणी ह्याच्यात सोडलं गेलं. बघा हे लोक सगळे आंघोळ करतात त्याच्यामध्ये, ह्यांना कुणालाही माहीत नाही आहे की वरनं ड्रेनेजचं पाणी ह्या नदीमध्ये सोडलेलं आहे.
टावेल नेला, पिशवी नेली आमची, सगळंच नेलं.
आता वेळ तुझा आहे का लवड्या?
ही सगळी लोक इथं आंघोळ करतात आहेत, ह्यांना कुणालाही माहीत नाही की वरती ड्रेनेजचं पाणी ह्या नदीमध्ये सोडलं आहे. हे बघा लोक शूटिंग करतात ते काय काय करतात ते सगळे,
फोन पे आहे ना नंबर?
कुणालाही माहीत नाही की ह्याच्यामध्ये ड्रेनेजचं पाणी घेऊन हे लोक सगळे आंघोळ करतात. हे आपलं म्हणजे मगाशी जसं मी ते गाणं म्हणलं की हे अमृत पाणी वाहून नेणारी ही माझी इंद्रायणी नदी, आणि त्याच्यामध्ये सगळं गटारीचं पाणी टाकून ही लोकं आता पिंपरी चिंचवडच्या मलमूत्रामध्ये आंघोळ करतात. दुर्दैव. माऊली जर खरंच हे बघत असतील तर अत्यंत त्रासदायक हे सगळं गोष्ट आहे. आता ते काका पाणी घरी घेऊन जाणार आहे, हे ड्रेनेजचं पाणी. रामकृष्ण हरी.